मित्रांनो नमस्कार, बातमी येत आहे मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची बँक असलेल्या the municipal cooperative bank limited या बँकेची पंचवार्षिक निवडणूक पार पडल्या, निकालही पार पडतायत. पहिला कल हाती आला असून भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, मुंबईतून प्रवीण दरेकर यांच्या निकटवर्तीयांच्या पॅनलला सर्वात मोठा धक्का, तर बच्चू कडू सह महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंचे पॅनल विजयाच्या समीप. बघूया नेमकं काय घडलंय या ठिकाणी. बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीनंतर गुरुवारी आणि शुक्रवारी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बँकेची निवडणूक पार पडली असून शुक्रवारी आणि शनिवारी या निवडणुकीची मतमोजणी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. शनिवारी पहाटे मतमोजणीचा निकाल लागण्याची शक्यता होती, परंतु उशीर लागला. या निवडणुकीत सहा पॅनल रिंगणात होते, परंतु विद्यमान संचालक मंडळाने तयार केलेल्या दोन पॅनलमध्येच प्रमुख लढत होती. त्यापैकी सहकार पॅनलचे प्रमुख आमदार प्रवीण दरेकर यांना मात्र या मतमोजणीत मोठा धक्का बसल्याचं चित्र निर्माण झालंय. मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची बँक असलेल्या the municipal cooperative bank limited या बँकेची पंचवार्षिक निवडणूक गुरुवारी पार पडली. या निवडणुकीसाठी मुंबई महापालिका कामगार व कर्मचारी वर्तुळातील वातावरण गेल्या काही दिवसांपासून तापले आहे. बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीनंतर या निवडणुकीलाही महत्त्व आले आहे. तब्बल साठ हजाराहून अधिक सभासद असलेल्या या बँकेच्या निवडणुकीला यंदा कामगारांसह अधिकारी वर्गाने चांगला प्रतिसाद दिला आहे. एकूण अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले होते. यंदाच्या निवडणुकीत प्रहार जनशक्तीचे पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचे पॅनल देखील इथे होते. तर सुप्रसिद्ध वकील असलेले गुणरत्न सदावर्ते यांच्या पॅनलने निवडणुकीआधीच निवडणुकीआधीच माघार घेतल्याचं चित्र निर्माण झालंय. सदावर्ते यांच्या पॅनलमधील चार उमेदवारांनी घुमरे यांच्या पॅनलमधून निवडणूक लढवली आहे. यामध्ये झालेल्या मतमोजणीमध्ये सध्या भाजपला पहिला मोठा धक्का बसला असून कॉटन ग्रीन येथे शुक्रवारी आणि शनिवारी सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली, मात्र रात्री उशिरापर्यंत ही मतमोजणी सुरू होती. या निवडणुकीसाठी विष्णू घुमरे यांचे जय सहकार पॅनल विजयच्या विजयाच्या उंबरठ्यावरती असल्याचं सध्या बोललं जातंय. मतमोजणीत मात्र बच्चू कडू यांचं पॅनल मागे पडल्याचं चित्र निर्माण झालंय. यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बँकेची तब्बल साडेचार हजार कोटींची उलाढाल आहे. या बँकेच्या तब्बल बावीस शाखा आहेत. साठ हजाराहून अधिक सभासद असलेली ही मोठी बँक आहे. यामुळे मुंबई महापालिकेचे आयुक्त हे या बँकेचे प्रसिद्ध अध्यक्ष असतात. त्या बँकेचे जवळजवळ एकोणीस सदस्य संचालक मंडळ असते. याचाच निकाल मित्रांनो पहिला कल हाती आला असून भाजपला मात्र या ठिकाणी मोठा धक्का बसला आहे. बीएसटी मध्ये देखील भाजपला अवघ्या सहा जागा आल्या असताना भाजपने संपूर्ण मुंबईमध्ये आपला जल्लोष सुरू केला होता. या ठिकाणी देखील पहिला कल हाती आला असून भाजपला सर्वात कमी जागा मिळाल्या आहेत. भाजपने आज अजून खातं देखील खोललं नाही. यामुळे ठाकरेंचा पॅनल, बच्चू कडूंचा पॅनल इथे लीड घेतोय काय अशी चर्चा सध्या सुरू आहे. अंतिम निकाल याला वेळ लागला तरी सध्या मात्र भाजपची हवा इथं मुंबईत गुल झाली असून भाजपच्या आनंदाचा फुगा फुटल्याचं चित्र या निकालावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. मित्रांनो, याच कारणास्तव मुंबई महानगरपालिकेची निवडणूक उद्धव ठाकरे यांच्याशी खूप जवळीकता साधेल आणि आगामी मुंबई ट्रस्ट नंतर ही देखील म्युनिसिपल कॉर्पोरेशन उद्धव ठाकरेंच्या हातात येईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. आपणाला काय वाटतंय यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.
मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांनाच आपण मानता का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.